नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. malvan दांडी येथील विहिरीत पडलेल्या रेडकूला स्थानिक नागरिकांनी पालिका कर्मचाऱ्यांच्या सहकार्यानं सुखरूप बाहेर काढत जीवनदान दिलं. रात्रीच्या सुमारास हे रेडकू विहिरीत पडलं होतं. देवगड समुद्रात मच्छीमारीसाठी गेलेली विशाखा ही नौका बुडल्याची घटना घडली आहे. या नौकेवरील सात खलाशांना वाचवण्यात यश आलं असून एक खलाशी बेपत्ता आहे. नितीन कणेरकर असं त्याचं नाव आहे. अवजड वाहनातून नेण्यात येणारा लोखंडी ब्लॉक अचानक रस्त्यावर कोसळल्याचा प्रकार घडलाय. ही घटना बांदा कट्टा कॉर्नर परिसरात घडली. सुदैवाने या ठिकाणी वर्दळ नसल्यानं मोठा अनर्थ टळला. महायुतीच्या उमेदवारीचा तिढा अजूनही सुटत नाहीये. एकीकडे नारायण राणे यांचं नाव चर्चेत असताना मंत्री उदय सामंत व किरण सामंत यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. त्यामुळे या जागेचा सस्पेन्स अजूनच वाढलाय. तेरवणमेढे येथील जंगलात वाईल्ड इन या इमारतीच्या परिसरात ब्लॅक पॅन्थर दृष्टीस पडलाय. त्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. याबाबत वाईल्ड इनच्या कर्मचाऱ्यांशी संपर्क साधला असता ही घटना खरी असल्याचं त्याने सांगितलं. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं युट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.